आज एक स्पेशल असं फ्रूट शेअर करायचं आहे जे की मी अमेरिकेत आल्यावरच खाल्लं. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज संध्याकाळी व्लॉग स्टार्ट केलेला आहे कारण की आमचं ठरलंच होतं तसं संध्याकाळी आज मस्त इथे पूल लावायचा. तर मग आता आम्ही इथे छानपैकी पूल सेट करतो आहोत आणि ॲक्च्युली सकाळी खूप जास्त ऊन असतं, तर त्यामुळे एवढ्या उन्हामध्ये मुलांना पूलमध्ये बसवायचं ते बरोबर नाही वाटत, कारण की ऊन पण खूप जास्त असतं आणि अचानक खाली पाणी, तर ते एकदमच काहीतरी बाधायला नको आणि आजारी वगैरे पडायला नकोत मुलं. तर म्हणून म्हटलं की थोडंसं संध्याकाळीच हे करूया, पूल वगैरे करूया, जेणेकरून मुलांना इथे छान एन्जॉय करता येईल. आणि प्रत्येक समरमध्येच आम्ही पूल सेट करतो. तो पूल आम्ही एकदाच घेऊन टाकलेला आहे आणि एकदाच घेतला की दरवर्षी तुम्ही तोच पूल यूज करू शकता. तर मुलांना पण खूप आनंद होतो आणि समरची ते आतुरतेने वाट बघत असतात की कधी एकदा आम्ही पूल सेट करतोय. इथे सियाना बघा,
I was looking at the sprinklers because I was getting, getting sprayed with a little bit because they're <laughs> hitting the ground and getting down and coming.
या तर सियाना सांगते इथे मागे स्प्रिंकलर स्टार्ट झालेत ग्रासमध्ये, तर त्याचे पाण्याचे तुषार असे उडतात. चला मी पटकन आता गराजमधनं पूल घेऊन येते आणि त्याच्यानंतर मी आणि चेतन मिळून पूल मस्त सेट करतो आणि तुम्ही बघणारच आम्ही काय करतोय कसं करतोय ते. तर हा खूप मोठा पूल आहे, पूर्ण फॅमिली पण ह्याच्यामध्ये बसू शकते पूलमध्ये, एवढा मोठा पूल आहे. फक्त ह्याची हाईट आहे ती छोटी आहे आणि मला हाईट छोटीच पाहिजे होती कारण की मुलांच्या सेफ्टीसाठी, म्हणजे जास्त पण जास्त पाणी नको, नाहीतर मग शौर्य लहान आहे, त्याची उंची थोडी कमी आहे, तर मग लक्ष ठेवावं लागतं. तसंही लक्ष ठेवावंच लागतं, पण ते जरा डेंजरस होऊ शकतं, म्हणून मग कमी हाईटचा पूल ऑर्डर केला होता.
Wow! One of need to help. I can help you.
पहिले आपल्याला इकडे आणावं लागेल.
Okay, come with me.
तर सध्या भरपूर उन्हाळा चालू आहे, तर म्हणून मग इथे छत्री लावलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल, म्हणजे सन अम्ब्रेला, कारण की मग सियाना शौर्याला इथे खेळता येतं ऊन जरी असलं तरी. आणि आधी आम्ही इथे लावायचो ती सन अम्ब्रेला जिथे आमचा सोफा वगैरे आहे तिथे, पण कारण की इथे सियाना शौर्याला खेळायला येत नाही, सगळं सामान वगैरे मांडून ठेवता येत नाही सोफा वगैरे असल्यामुळं, तर म्हणून मग ते इथे सगळं त्यांचं खाली टॉईज वगैरे सगळं मांडतात, मस्त मॅट घालतात आणि इथे खेळतात. सो त्यामुळं मग ही सन अम्ब्रेला इथे लावलेली आहे. आणि चेतन आता इथे हा पूल जो आहे तो इन्फ्लेट करतात, म्हणजे कसं की व्यवस्थित होईल आणि तिथे कनेक्शन आहे, तर त्यामुळे या साईडला केलाय, पण नंतर आपल्याला तो इथे सरकवायचा आहे मध्यभागी. सियाना शौर्याचा नुसता दंगा दंगा चालू आहे, त्यांना कधी एकदा ते होतं कम्प्लीट पूल असं झालंय.
तर आता इथे पाणी भरायचं चालू आहे, पण पाण्याचा फोर्स जास्त आहे, तर त्यामुळं पाणी उडतंय सगळीकडे. हो ना? ते चेंज करता येतं का त्याच्या समोरचं? ते चेंज करा ना. हा, असं ठेवा म्हणजे उडणार नाही पाणी.
असं करा.
थोडा वेळ असं ठेवा, मग जरासं भरला ना अजून की मग फुल, हा परत फुल मध्ये करा.
हा, की मग फुल करू आपण. हा,
Let's just wait.
Siana Shaurya थोडा वेळ वेट करा. हा,
Wait.
पाणी भरलं की मग आतमध्ये जावा.
Yeah.
आता बघत बसतील ते पेशंटली कधी एकदा ते सगळं भरतंय व्यवस्थित. सियाना शौर्य आता सगळे त्यांचे खेळणे घेऊन येतात प्लास्टिकचे, जे की त्याच्यामध्ये खेळताना तरंगतील पण आणि त्यांना खेळता पण येईल.
See if they can fly.
इथे शौर्य बॉल घेऊन आला.
भरपूर वेळ लागतो नाही का भरायला पण?
हो, भरपूर प्रमाण लागतो, कारण की तसा पूल खूप मोठा आहे आणि आपण पाईपने पाणी भरतोय ना, त्यामुळं बराचसा वेळ लागेल.
हो.
पण मी ना आता काय करणार की एकदा हे पाणी भरलं ना, दोन तीन दिवस ठेवणार हे पाणी, म्हणजे मुलांना खेळू देणार दोन दिवस, मग नंतर मग हे कर.
हा.
I got this.
Okay,
Can we put it in?
yes,
Wow.
हम्म.
one two three. काय ह्यांना थंड पाण्याचं वगैरे काहीच नाही, ते लगेच खेळायला चालू.
पाणी नाही.
मुलांना पाण्यात खेळायला खूप आवडतं. आता काय हे लवकर बाहेर येत नाही त्याच्यातून.
नाही, आता जोपर्यंत त्यांना थंडी वाजत नाही तोपर्यंत ते खेळत राहणार.
सियाना शौर्य मस्त पाण्यामध्ये खेळतायत आणि त्यांचा समर टाइम एकदम एन्जॉय करतायत. तर म्हणलं त्यांच्यासाठी मस्त वॉटरमेलन कट करावं आणि द्यावं, कारण की समर टाइममध्ये वॉटरमेलनची मजाच वेगळी आहे. तर म्हणलं की त्यांचं खेळणं चालू आहे तोपर्यंत मी इथे साईडला वॉटरमेलन कट करून घेते. आणि बरेच दिवस झाले आणून, कट पण करायचंच होतं. एवढं काही लाल नाही आहे, तसं ठीकच आहे, पण I think छोटे वॉटरमेलन जे असतात ते गोड निघतात.
हो.
आणि जनरली मी कॉस्कोमधनं आणते दोन वॉटरमेलनचा एक सेट, सेट नाही काय म्हणायचं, म्हणजे टुगेदर असतात दोन वॉटरमेलन, तर तेच घेऊन येते मी. बघूया आता कसं निघतंय ते,
दिसायला एवढं लाल नाहीये पण गोड असेल.
कदाचित चवीला चांगला असेल.
तर होपफुली आता चांगला असेल वॉटरमेलन, बघूया, कट करून घेते. तर हाताला मी लागून घेईन म्हणून चेतनने माझ्याकडनं काढून घेतलेलं आहे सगळं आणि आता तेच चिरतायत सगळं. का असं केलं? हा, का असं केलं?
हा, असंच
मी चिरत होते व्यवस्थित,
मला आवडतं असं चिरायला जरा.
त्यांना स्वतःना चिरायचंच होतं.
ते असे खूप व्हिडिओज बघितलेले असतात ना, वॉटरमेलन निंजा वगैरे,
हम्म. <laughs> हा, ते फ्रूट कट करतात ना फास्ट फास्ट,
असं फास्ट फास्ट फास्ट, त्याच्यावरून असं वाटतं की आपण पण तसं काहीतरी करावं.
मग बेस्टच कट करताय तुम्ही, म्हणजे माझ्यापेक्षा तरी चांगलंच कट करताय. मी ऍक्च्युली हातामध्ये पकडून असं कट करत होते, तर चेतन म्हणतात की तू हाताला लागून घेशील, तर त्यांची कापण्याची पद्धत हे वेगळी आहे. हे बघा, असं कट करतात ते. पहिले सगळे साली वगैरे काढून घेतात आणि नंतर उरलेला हा जो गर आहे त्याच्या फोडी करतात. ऍक्च्युली मला कालच्या व्हिडिओमध्ये खूप जणांनी विचारलं होतं की सुश्रुत दिसला नाही, जेव्हा मी कच्ची दाबेलीचा व्लॉग पोस्ट केला होता त्यावेळेस, की त्या व्हिडिओमध्ये सुश्रुत दिसला नाही, कुठे आहे सुश्रुत मामा? तर सुश्रुत मामा इथेच आहे, फक्त तो त्याच्या कामामध्ये बिझी असतो, कधी असतो खाली. काल नेमकं ज्या दिवशी मी तो video फिल्म करत होते त्या दिवशी त्याचं काहीतरी काम चालू होतं, असाइनमेंट होती का काहीतरी होतं त्याचं, तर तो तेच करत बसला होता दिवसभर. मग नंतर मी त्याला हाक मारली आणि मग खायला दिलं वगैरे, आणि त्याला पण आवडलं ऑफकोर्स. कच्ची दाबेली खूप वर्षांनी खाल्ली तर छानच वाटतं. आणि फक्त व्हिडिओमध्ये तो दिसला नाही तुम्हाला सगळ्यांना, पण असतो तो आत्ता पण त्याला हाक मारते, अजूनही आलाच नाहीये तो खाली. आणि काय होतं की संध्याकाळची वेळ असते ना, जेव्हा संध्या साडेपाच सहा सात, तर तेव्हा जस्ट मुलं घरी आलेली असतात आणि आम्ही आणि चेतन आम्ही दोघं सुद्धा मुलांच्याच मागे असतो. माझं तर किचनमध्येच वेळ जातो, कारण की डिनर बनवायचं असतं आणि मुलांना खाऊ घालायचं असतं, त्याचबरोबर मुलांचं सगळं आवरायचं असतं. आणि तुम्हाला माहितीच आहे घरी मुलं सकाळपासून नसतात, संध्याकाळी आली की मग त्यांच्याबरोबर खेळणं, त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करणं, मग खूपच बिझी होऊन जातं. त्यावेळेस मग तो त्याचं त्याचं काम करत असतो. तर मी तुमच्याशी बोलत होते तोपर्यंत चेतनने सगळे चिरलेलं आहे पूर्ण कलिंगड. खूप जण त्याला काय काय टरबूज, चेतन तुम्ही टरबूज म्हणता ना?
मी टरबूज आणि खरबूज,
टरबूज आणि खरबूज म्हणतात चेतन. त्यानंतर मी लहानपणापासून कलिंगड म्हणायचे आम्ही, इंग्लिशमध्ये वॉटरमेलन. सो प्रत्येक ठिकाणी I think ह्याचं वेगळं वेगळं नाव आहे. तुमच्या भागामध्ये ह्याला काय म्हणतात ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आम्ही ह्यांना ह्याला टरबूज म्हणतो आणि कॅन्टेलोपला खरबूज.
हा हा अच्छा, तर आम्ही ह्याला कलिंगड म्हणतो आणि त्याला टरबूज म्हणतो.
हा, काहीही.
हो, I don't know, मी लहानपणापासून तसंच बोलायचो.
I think Kolhapur साईडला तेच बोलत असतील. तुम्ही तुमच्या साईडला काय बोलतात हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. पण मी हे सांगत होते की मुलांना खाण्यासाठी हे फ्रूट्स खाण्यासाठी मी या फ्रूट पिक्स ऑर्डर केलेल्या ॲमेझॉनवरनं. तर या कशा आहेत की वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत. म्हणजे आता हे एलिफंट आहे छोटा, त्यानंतर हे जे आहे ते जिराफ आहे, त्यानंतर हे आहे छोटा ससा आहे. तर अशा फ्रूट पिक्स आहेत. तर दोघांना पण मी आता हे देईन फ्रूट पिक्स आणि मग बरोबर लहान मुलांना हे उचलून असं खाता येतं. तर दोघांना पण हे असे जिराफच देते मी, म्हणजे सेम दोघांना. जरासं असं काहीतरी डिफरंट करून दिलं तर मुलं आवडीने सगळे फळं खातात. तर म्हणून मग माझा नेहमी प्रयत्न चालू असतो. सो ज्या फेलो मॉम्स आहेत त्यांच्यासाठी ही खूप चांगली टिप आहे की तुम्ही अशा फ्रूट पिक्स ज्या आहेत त्या ॲमेझॉनवरनं, फ्लिपकार्टवरनं वगैरे ऑर्डर करू शकता आणि मुलांना असे फ्रूट्स खायला देऊ शकता. आणि त्याचबरोबर मी आज अजून एक फ्रूट आणलेला आहे. तर मागे तुम्हाला त्यांचा खेळतानाचा आवाज येतच असणार. आता पाणी आहे म्हटल्यावरती मुलांना तर काय शांत बसवत नाही, सो त्यांचा दंगादंगा थोडाफार चालूच आहे. पण मला तुमच्या सगळ्यांबरोबर आज एक स्पेशल असं फ्रूट शेअर करायचं आहे, जे की मी अमेरिकेत आल्यावरच खाल्लं, कधी भारतामध्ये खाल्लं नव्हतं असं ह्या फॉर्ममध्ये. तर हे बघा किती छान आहे, दिसायलाच एवढं सुंदर आहे. तर तुम्हाला वाटत असेल हे पीचेसचंच टाईप आहे किंवा काय, तर ॲक्च्युली हे आहेत एप्रिकॉट्स. तर अमेरिकेत एप्रिकॉट्स असे मिळतात एप्रिकॉट्सच्या सीझनमध्ये, आणि आपल्याकडे एप्रिकॉट्सला म्हणतात जर्दाळू, आणि आपण ड्राईड एप्रिकॉट्स खातो. पण कधी असे मी फ्रेश एप्रिकॉट्स खाल्ले नव्हते. So this is my first time actually. So me try करणार आहे. हे मुलांनी दुपारीच खाल्ले, सियानाला खूप जास्त आवडले. आता मी बघते ह्यातला पिकलेला कुठला आहे ते. ॲक्च्युली ज्या दिवशी मी आणले होते त्या दिवशी ते एवढे ऑरेंज नव्हते, पण आज भरपूर ऑरेंज झालेत. आणि जेव्हा ते पूर्ण पिकतात तेव्हा पूर्ण त्याला अशी एक लालसर अशी अशी शेड येते लाल कलरची. तर हे बघा असं आहे ॲप्रिकॉट. आणि आता मी ट्राय करणार आहे. अमेझिंग आहे, गोड आहे एकदम, थोडंसं आंबटसर गोड असं आहे,
थोडंसं टँगी आहे का?
little bit, not much, but sweet आहे, खूप छान आहे.
Sweet and tangy. Okay.
आणि आतमध्ये असा गर असतो आणि बी पण असते, सेम लाईक अ जर्दाळू. हे जे फळ आहे ते ड्राय करतात पूर्ण आणि ते आपण जर्दाळू म्हणून खातो भारतामध्ये. जास्त करून जर्दाळू आपल्याला ड्रायफ्रुट्सचा जो बॉक्स असतो ना दिवाळीच्या दरम्यान वगैरे मिळतात बघा, त्याच्यामध्ये ड्राईड जर्दाळू असतात.
Hey, I got another toy. Yay! Okay.
मस्त एकदम. हे तर सिया शौर्या for you.
Thank you. Thank you. This one.
Okay, पाणी नको टाकू खालचं त्याच्यात, नीट खा. हा तू पण घे.
Mm.
कसं आहे?
Mm. Good. And he
good. तर दोघं जण जर का बाहेर आले फ्रुट्स खायला तर मग थंडी वाजणार, म्हणून मग मीच इथे घेऊन बसले हे वॉटरमेलन आणि आता दोघं जण खातायत, खेळतायत आणि स्प्लॅश करत होते. मला पण सगळं भिजवलं, माझ्या अंगावर पण सगळं पाणी उडवलं, हो ना?
and also on the watermelon.
<laughs> वॉटरमेलनवर पण पाणी उडवलं घाण.
Okay, I think that's enough because first I'm gonna take a little dive and then.
Okay play. तर हा वॉटर पूल आता पूर्ण भरलेला आहे आणि शौर्याला एवढी थंडी थंडी वाजते का शौर्या? आज जायचं, आज जायचं नाही जायचं?
Me too! Me too! No. No, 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 no. I am swimming water and to the sea. I need hot, not cool.
You need hot?
Yep.
Hot होत नाही रे राजा, ते उद्या सकाळी होते हॉट.
So are we gonna leave this like this overnight?
हा मग उद्या सकाळी सन आला की मग हॉट होतं ते.
Every time.
आणि बाहेर चला म्हणलं तर येत नाही येत आता, कारण की आता थोडं थंडी म्हणजे संध्याकाळ होते तर वारं सुटतं इथे खूप जास्त.
See? Chickens!
तर मी म्हणते बाहेर चला या, आता बाहेर तर येत नाहीये.
The one that
तुम्हाला दिसत असेल झाडं वगैरे हलतायत, वारं येत आहे खूप जास्त. आणि इथे चेतन दोघांकडे बघत बसलाय.
other kid.
चला बाहेर येता ना.
Stop!
<laughs> तर आता दोघांना मी पूलमधनं बाहेर काढलेलं आहे, कारण की भरपूर तिथं थंडी वाजत होती, एकदम वारा सुटलेला. आता उद्या वगैरे परत जातील पूलमध्ये. बाहेर आणलं, त्यानंतर त्यांचं सगळं व्यवस्थित आवरलं, आंघोळ वगैरे घातली. शौर्य हे तर केस आता हे पूल बघायला गेला, तर मी पूलचं बोलले ना, मग लगेच त्याला चेक करायचं. हे बघ आता केस ड्राय करूया. तर भरपूर थंड होतं ना बाहेर, म्हणून म्हणलं आज त्यांचं हेअर ड्रायरनी हेअर ड्राय करून देते. तर दोघांना असं बसवलं मी इथे आणि हेअर ड्राय दोघांचे एकदम शौर्याचे लगेच ड्राय होतात, सियानाचा जरा वेळ लागतो ड्राय व्हायला.
I couldn't see the pool. I don't see the pool.
तर इथे ना ॲक्च्युली जेव्हा लहान मुलांचं हेअर ड्राय करते ना मी, तर तिथे वॉर्मवरती ठेवते. इथे दोन ऑप्शन आहेत, हॉट आणि वॉर्म, आणि त्यानंतर हाय आणि लो. तर लोवरती ठेवते आणि वॉर्मवरती ठेवते. एकदम गरम हवा केसांना बिलकुल चांगली नाही आहे. पण कधी कधी काय होतं की इथे थंडीच्या दिवसांमध्ये वगैरे हेअर ड्रायर वापरावाच लागतो लहान मुलांसाठी जास्त करून, कारण की एकदम थंड असतं बाहेर आणि केस वगैरे वॉश केले की मग लागतोच हेअर ड्रायर. तर आज चालू आहे हेअर ड्रायर. सियाना शौर्याचं आवरून झाल्यावरती त्यांना खायला प्यायला दिलं, डिनर झालं त्यांचं कंप्लीट, कारण की दमले होते ते खेळून खेळून. आणि आता घरच्यांचा फोन आलेला आहे, तर फोनवरती त्यांचं बोलणं चालू आहे. आता आरामात तीस मिनटं तरी फोन चालूच असतो.
तर म्हटलं की मी पटकन व्लॉग एंड करते. तर आजचा video मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. थोडंसं वेगळं काहीतरी होतं, मुलांची मजा मस्ती होती, समर व्लॉग होता. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.